Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नाही, इकडून नीट दिसते ना. होय. नाही, इकडून नीट दिसते ना.
वॉकथ्रू करू वाटतं.
होय.
बैल नाही.
मी आता सांगोल्यामध्ये आहे आणि शिवसेनेचे एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांच्या शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयावरती LCB आणि निवडणूक आयोगाचं जे भरारी पथक आहे त्याची या ठिकाणी आत्ता तपासणी सुरू आहे. आणि आजच आपण पाहिले की मुख्यमंत्र्यांची या ठिकाणी सभा झाली आणि त्यानंतर 7 वाजता शहाजी बापूंची उत्तर सभा होती. उत्तर सभा झाली आणि त्यामध्ये शहाजी बापूंनी पालकमंत्री असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत त्यांच्यावरती टीका केली होती. आणि त्यानंतर आपण पाहतोय की सभा संपली आणि शहाजी बापू ऑफिसमध्ये आले आणि त्यानंतर या ठिकाणी या पथकाची तपासणी सुरू झालेली आहे. तब्बल जवळपास 1 तास झालं या ठिकाणी जे आत असणारे जे कार्यकर्ते आहेत त्याचबरोबर जे उमेदवार आहेत ते देखील आत आहेत आणि बाहेरचे जे लोक आहेत ते बाहेरच थांबलेले आहेत आणि जे खुद्द आमदार आहेत शहाजी बापू पाटील ते देखील त्यांच्या केबिनमध्ये जवळपास 1 तास झाला आहेत अधिकाऱ्यांशी चर्चा करते. Mumbai तकसाठी नितीन शिंदे, सांगोला.